तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासावया.
हां. बर.
काळाची उडे पडेल बा जेव्हा, सोडवे ना तेव्हा मायबाप, सोडवे ना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामेन दूर राही, सोडवे ना तुला देशीचा चौधरी, अनेक सोयरं भलं भलं.
हं. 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 बर.
सोयरं सुद्धा बाराव्याला पोळ्या खाय आपलं येते ती.
येते ते बरोबर आहे की.
तुका म्हणे तुला सोडवे ना कोणी, एका चक्रपाणी वाचून या.
हं. हां, चक्रपाणी म्हणजे भगवंत.
भगवंत. हां, मग त्याशी तुला कोणी सोडवीत नाही. केलं तर ती काय तर तुझं चांगलं भलं दडभलं वर करील.
होय की.
हो.
त्यामुळे पुण्यकर्म करत राहावे.
<laughs> हा
काय म्हणायचं आपा तुम्हाला? पुण्यकर्म करत राहावे.
हां, काय काय सांग.
हां.
काय म्हणतात आपा?
तर मंडळी, सकाळ सकाळ आलोय मी इथं हरीच्या घरी.
त्या पुरीला झालाय मुतखडा,
झालंय असं की हरी आम्ही ज्या त्या टायमाला लवळा लग्नाला गेलतो, हिच्या भावाच्या लग्नाला, त्या टायमाला कॅमेरा तिकडं असल्यामुळं हरीचं काय दाखवता आलं नाही. हरीला त्या दिवशी झालं असं की एक जणाचा पत्रा कापत होता हरी ग्राइंडरने, आणि त्याला कधी नाही बरं का होत असं, पण चुकून झालं आणि ते ब्लेड निसटला. ब्लेड निसटून डायरेक्ट आला त्याच्या होटाला लागला. होट असं माझ्या डोळ्यात एकच रक्त टपा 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 पडायला लागलं. त्याला पटकन दवाखान्यात नेलं, 5 टाकं पडलं हरीला. बस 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 बस.
बसा बसा की बसा.
तर ती सुजलंय आता. बरं आहे का आता?
बरं आहे की आता, बरं आहे.
बरं आहे ना?
होय, बरं आहे आता.
हां
उद्या परवा दिवशी बोलवलंय टाके तोडायला.
हां. तर हां, जास्त जास्त बोलू नको, हसू नको.
जास्त बोलू नका म्हटले, हसू नका. नेमकं आपल्या होटाच्या वर झालं नाही का असं.
आणि ते नाकाला, नाक सुद्धा की बरं की डोळ्याला लागलं नाही लागा, ती नशीब लय, नाही तर डोळा गेला असता तुझा.
आंधळ झालं असतं.
हां
गेला असा गॉगल कापून घातला होता.
हां, गॉगल नाही आता ती त्याला गार्ड तेवढं बसवत जरा त्या ह्याला ग्राइंडरला गार्ड हाय, पण तू बसवत नाही का?
हाय गार्ड आहे.
नाही, तसं नाही, एवढं धोक्याचं काम आहे का ते.
ते आता म्हणलं होईल लगेच काम, ते काय एवढं ते झालं चुकून त्या दिवशी.
ते गार्ड टाकाय पाहिजे त्याला.
हाय.
आणि ते तुझं बघून ती तुझ्याकडून नेलेला ग्राइंडर तिथं आता ठेवलाय. मी म्हणलं आता याला आताच लावाय नको. काय सोपं आहे काय ते लागा?
सोपं नाही. होय, काम करायला बसवतो की.
सोपं नाही लागा. त्याला ते बसवलं का हरी? त्याला बसवते.
हाय, त्याच गार्ड असते, पण ते काय तुकडा उडला, ताटकरण उडला, तुटलं आणि ते लागलं, असं झालं.
हां, नाही नाही, त्याचा उपयोग नाही रे. त्याला बसव मस्तपैकी, म्हणजे मग ते तिथनं काम करणार. तर हे असं बरं, आता ही तिसरी वेळ आहे तुझी असं व्हायची तुझी.
कशाची? हम्म.
एकदा तुझ्या हाताला बी लागलं होतं.
होय, लागतं कामात थोडं थोडं, पण हे जरा जास्त झालं थोडं.
काळजी घ्यावी, काळजी घ्यावी रे, ही सोपं नाही. म्हणजे कसं एकदा आदू झालं की परत मग लय मोठे ह्याच्यात पडतो.
हा हा, ठीक आहे, आता पट्टी करा गेलतो का?
आपा हऱ्याचं काय झालं त्याला सांगा की दोन शब्द काहीतरी.
काय सांगू?
लागून घेतलंय की.
मग काय करू मी?
बोला काहीतरी सांगावं.
काय सांगावं सांग की.
काहीतरी दोन शब्द सांगा तुमच्या भाषेत.
काय सांगावं? दिनार चालल्यावर माणसं कसं करायचं, त्याच्याकडे काय चूक आहे?
हा, ते म्हणजे दिनार म्हणजे काय म्हणायचे तुम्हाला?
हा.
तसं नाही, मी काय म्हणतोय तुम्हाला, आता हरीनं लागून घेतलं त्याला जरा दोन शब्द सांगावं की बाबा नीट काम करत जा, असं करत जा, तसं करत जा.
चालेल. आता चार लेकराचा बाप आहे.
हा, काय बोलावं आता आपण?
काय बोलावं?
त्याला कळत नाही काय?
हां.
हा.
आता मी चाललो तिकीट काढून, मग ते त्याला समजत नाही की आईला आपण काय करावं.
कुठलं तिकीट काढले?
आवरलं म्हण.
हा, आता ती मग अभंग म्हणलेला <laughs> त्याचा अर्थ सांगा की आबा.
मग विचार कर, त्याची त्याला जर समजा ना, मी काय करणार?
हा. हा, तुम्ही काय करणार?
काय करायचं सांग, जे त्याला कळायला पाहिजे.
कळायला पाहिजे, कळायला पाहिजे.
हो. आणि त्यात बाय आहे ते 150ने, मग आपण तर काय बोलावं?
का आता बायांनी काय फेकून हाणलं काय ते?
<laughs> तसं नव्ह.
मग?
माणूस ही कोणचा माणूस कसा आहे, कोणची बाय कशी आहे, कोणचा गडी कसा आहे, हिवळ का आलं तर माणूस, ना तर कुत्र्या जनावरात जमा.
हां. हां. बरं. हम्म.
येळानमाळ घरी वाड्यात बसू नका, त्या गणपती देवळात ऐकून घे.
हम्म. हम्म.
तिथं जातोय ही बिम्या,
हम्म. हम्म.
चहा पितोय, नाश्ता खातोय, म्हणजे लोकांचा गुखायचा म्हणलं की मग वाचतात माणसं, आहे का नाही?
हम्म.
जगायचं मग त्याच्या पाय गोड बोलायचं, नाही तर बोलायचं नाही.
हम्म. हम्म.
मागा ही झोपलो होतो.
हम्म. हम्म.
काय लागा मला, तू इथं थुकतोय, कसं बसावं?
हम्म.
तू कोणचा पुचेस तुला इथं बस म्हणला, जा की आई घाल. कोण त्याचा भाऊ?
हां हां.
म्हणजे कशा पाय ते लोक पोतभर हरभर झालं, 4 फुटी जवारी झाली.
हां. हां. हां.
म्हणजे गप्पा सांगण्यापाय, मोठेपणा सांगण्यापाय माणूस येतं.
तुमच्यापाशी बसतं. हां.
हां, मग त्याची गांड अशी हाणावं लागते, मग ती पुन्हा येत नाही.
<laughs>
बहिरी ती बहिरी मग असलाय मग.
हां. जाऊ दे, हरीला काय बोलचाल तुम्ही आता?
औ.
हरीला काहीतरी सांगा.
ठीक, काय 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 त्याला काय त्याला काय सांग, कुठं लागले काय ते ह्याच्यात?
बाहेर बसा.
बाहेर वासा आहे काय कुठला?
मी काय बघितलं नाही देवाऱ्यावर, पण अंदाज पण ती धावतोय.
नाही का? धावतंय काय?
मग
मग काय त्याला सांगावं, कुठं काय उतारा फितारा काय?
आर बाबा, तिथं का आहे हे माहीत आहे का?
काय आहे?
तुला काय माहिती आहे? तुझ्या घरा शेजारी पिले रसपुताचा वाडा आहे का नाही?
मला होय.
पिले रसपुताची पोरगी सुशी बिंच्या मास्तरला दिली ती.
हां. हां.
अजून 16 व्हायचा होता, पण ती दोन दोया गेली ती पाटलाच्या हिरीत, घसरून पडली त्या हिरीत.
हम्म. हम्म. बर.
मग ते आता सगळं बघितलं तर कुठं आहे, दोन वर दिसतं आणि ती तळाला.
बर.
मग ती पहिले लोखंडाचं ते हे होतं आकडं ते अडकवायचं.
हां.
मग ते सारा गा आत फिरवलं पाण्यात तळाला चराट सोडून.
हं, हं.
मग ती बुचड्याला अडकून वर आली सुशी बिंच्या मास्तरची बायको.
हां. बर.
मग ती एक हाटोळी.
हां.
आता तुला सांगितलं असतं माणसाने बरोबर का. आणि ती एक माळीन तिची राख तिथं टाकलेली बाळातनीची, असा इतिहास.
हां. बर.
मग त्या तिकडल्या तुम्हाला बघायचं असलं तर उद्या आता आमोशा येते, मला तिथं नेऊन तुम्ही मला नुसतं तिथं त्या चित्राखाली मला बसा, तुम्हाला लगेच दाखवतो चित्र कशी येते.
हां. बर. बर. चित्र आम्हाला दिसतेली का?
हा ती इडी इद्री दिसतील की.
दिसतेली? हां.
हा मग कसं आहे खेस लांबर येडं येदर
बरं, जाऊ जाऊ, मला दावा तुम्ही तेवढं.
लय बेकार काम आहे.
काटा फुटला आपा माझ्या अंगावर तर.
मग ती परिसर तिकडला तसा आहे नरसोबा देवळाच्या पाठीमागला.
बर, मग तिकडनं कोण आलतं काय ह्याच्याकडं?
मग ती गाळ्यात गाळ्यात कुठं कुठं लागलं, हे गाळ्यातच लागली.
गाळ्यातच लागले.
हां, दुसरीकडे कुठं नाही.
हां. नाही नाही नाही.
पण त्याला सांगायचं कोण, त्याला उतारा टाकायचा कोण सांग.
कंबर वाजली काय काढा?
मग काय आता काय राहिलं हे माझं खिशातलं.
हां.
आता त्याला तीन दाणे रोड टाकावं लागत, त्याच्यावर निवत, त्याच्यावर साळीचा भात. मग आता टाकायचं कोणी सांग. आता त्याला विचार की त्याची पोरगीला का मारता मारता रक्के ते पोरगी वाचली होली शेवटी रक्कमी 2 नंबरची.
हां.
त्याला स्वतः विचार किती उतारा टाकले ते तिकडं पंढरपूर बारशे नाक्याकडं त्याच्या सासरवाडीकडं.
हां. खरं आहे का?
तिला विचार की बरं.
खरं आहे हो. हस नको, हस नको.
खराय खराय.
जाऊ द्या, पण तुमच्या हाताला गुण तर येतंय की.
गुण येतंय की.
होय.
त्याला अंगारा लावला की खलास मोकळा झाला.
बर बर बर.
आज एकादश आहे.
आज?
हां, मग शुक्रवार म्हणून जमत नाही.
हां.
उद्या शनिवार आयतवार, आयतवारी मन सोमवारी मंगळवारी कवा बी अंगारा लावली, नुसतं हिथलं उचलून घेऊन लावली लगेच दणका.
बर. चाल, लगेच नीट.
दणका का नीट होतंय?
हा
नीट.
दणक्यात नीट होतंय रे.
दणक्यात नीट होतंय काय?
मग नीट व्हायला काय ती खपली पडली पाहिजे,
पडेल की.
पडल पडल.
खपली पाहिजे, ठणका राहायला पाहिजे.
तर काळजी घे जरा हो.
होय होय.
हां.
हा. लय उशीर केला का?
काय माहिती काय फ्रीज मधनं काढले या.
ताक हलवा हे करायला. बर, चालतं का मग?
त्याला काय काय माहिती गार असतं.
हां. ऊन वाढत चाललंय का वरचीवर वरचीवर.
लय ऊन पडले आज. या 2-3 दिवसात तर लय ऊन आहे.
तिकडलं पत्र टाकायचं का? पत्र बी नवीनच आणलं.
नवीनच आणलं.
आणि ते जुन्याचं काय करायचं
बघू आता जुन्याच पुढं टाकायचं.
पुढं तिथं? होय.
मग
काय सुद्धा करणार नाही.
काय करावं?
इकडं शेड का टाकतो मी.
होय.
टाकतो की, खरं की टाकतो. काय गायींना होईल शेड आपल्याला.
बर.
नवं टाकायची गरजच नव्हती, पण आता आणलं ते तर मग ते जुनं.
नको म्हणला ती जुनं नवं टाका असतं.
हां. बर.
उकडत नाही.
हां, बरं केलं, बरं केलं ग म्हणलं.
हा.
मळ्यात कधी येते?
येते की आता, चल.
हां, खरंच मला तनू म्हणली की घेऊन या म्हणली, ही लावा हे करायला.
काय काय? होय यार, मेहंदी लावायचं.
हां, मग तुला जमणार नाही म्हणली, आईला जमणार नाही मेहंदी लावायला.
ते काय घ्यायचंय ती कडापा आहे ते करा तिथं कडापा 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 हा.
कडापा बघू असले तर
हा, अशा रुंद जाड त्या वर टाकाय, चौकटीवर टाकायला.
चौकटीवर टाकायला असेल एखादी, असेल,
बरं झालं मिळालं.
असले तर मग काय करायला. मग येणार आहे का माझ्याबरोबर आता?
हा, आता यायचंय मला.
चल मग.
चल.
आलो आईला घेऊन मी. आय चला जेवण करू, मला भूक लागली.
हा, चला चला चला, त्या गटूला पण चपाती टाकली.
चल हां, जेवण वाढ ग.
चला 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 बाहेर पाणी
हा.
संध्याकाळच्या जवळजवळ 4:30-5 वाजत आले ते. आईचं झालं मेहंदी लावून. काय गवतीच्या घेतला काय?
घेतलाय गवतीच्या आता ती
लावायला तर घे की काय तर तिथं.
लावलाय.
लावलाय, पण ती एक काही काळाय फुटून.
हे आपल्या गवतीच्याला पाणी द्यायचंय का?
सुकून गेलाय, पाणी दे की त्याला.
पाणी द्यायला पाहिजे का? पाणी देतो मी त्याला.
चाळण घेतली बाया, ते तर मला हरभरा नीट करायच्या ताई.
बर.
होय अहो, सकाळी मी विसरलीच होती.
ती काय ती वतलं बघ सुपात, तू त्या तुरी ठुलते ती.
तुम्हाला फोन केलता ह्यांनी आधी, पण ती तात्यांकडे मोबाईल होता, बाहेर होता तात्या.
ती ह्याचं नाही वय, कशाचं दुष्काळ निधीचं कशाच पैसे नाही वय आलं.
हां,
पोस्टात आले ते.
ती बघाय गेलते काय?
पोस्टात त्याने माझा नंबर दिलेला आहे ना मोबाईल, मग ती मोबाईल घेऊन गेलत. आलं की माझं पैसे.
आलं का?
तो केलं नाही, तुला सुद्धा आला असतं.
काय माझ्या मागं कामं बाकीचीच असते ती.
बघ की करत केलं नाही त्यानं. ते त्याला चांगलं 10 एक हजार तरी आला असतं की.
ए बरं, काम आहे आपल्याला आता.
7-8, 9 हजार आला असतं एक एकटच.
हे आणाय जायचंय मकवान. किती भेटलं का?
7-8-9 हजार भेटलं.
19,640 का 50 काहीतरी.
हा,
हो. आणि हे सांगताना सांगितलं आणि 19,700 का 850 आणि दिलं 650.
कसं काय पोस्टात नाही दिलं काय?
हम्म.
काय जर खर्च घेतला असेल.
मी काय म्हणतोय आता मकवान आणाय जायचं का? एक खेप राहिली तेवढी आणावी, म्हणजे मग परत JCB जर बोलवला घाण गुण काढायला तर ते ते झालं की मग नांगरट करून घ्यावी रानाची.
आणा की. हा हा.
हां, तेवढीच कामं दोन राहिले ते. अजून एक काम राहिले, ते पाईप आपला बसवायचा राहिला, ते तसाच राहिलाय.
खालचा हिरव्याचा
हां, पाईप
हम्म. हिथलं उकरा येईल का जेसीबीनं? ती बसवायचं म्हणतोय ती.
काय
तिथं पाईप फुटलेला आहे, ती निसटलंय, ती उकरून देते ती का वैस जेसीबी?
नाही, ती आपल्यालाच करावं लागेल.
कुठं
जेसीबी नाही काय?
कुठं कुठं?
पाईप फुटन ती ती वरी वरी ती वाल वर सरकलेलं ती ती सरक
नाही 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 नाही, ती काय नाही, ती असं उपसून मी बसवलं की त्याला असं दाबून बसवलं, सुलोचन लावून त्याला काय ती लय नाही, 2 फूट फक्त काढायचे त्याला,
तर ती म्हणते की उकरावंच लागल. होय.
2-3 फूट हाय, पण ती जेसीबीने पुन्हा खालचं पाईप फुटन, लय आगाव काम होईल.
2 फूट काढून. हां,
होय.
माणसानेच करावं लागतंय त्याला.
ते जिथं जिथं चाऱ्या ही पाडायचे ते सगळ्या पाडून घेतो मी आणि नळ्या बसवून टाकतो JCB आल्यावर जाण्यासाठी.
पावसाचं पाणी जायसाठी.
हां,
तिथं बोळा सड करून बस.
सरकू.
नाही नाही, इथं आपल्या आपल्या रानात बेंजाला सोडून द्यायचं
नाही, आपल्या ताले पाटवानी.
हा, आपल्या आपल्या इकडं बसव.
पाणी. हां,
पाटवानानी व आपल्या.
हम्म हम्म.
असं करतो.
पाठवानानी बसवून दे.
तिथं गव्हापाशी बी पाणी लय साठतंय ना.
मग तिथं बी एक नळ दोन नळ्या टाक बारक्या बारक्या.
तिथं बी नळी टाकतो म्हणजे पिकल ती, नाहीतर पिकतच नाही बघा तिथं.
ती काय पाणी साचून साचून हे होत नाही.
पडलं माझं.
पिकतच नाही तिथं काहीच, पाणी साठवून तिथं.
पाणी साचून येत नाही तिथं पिकं त्यात.
यंदा भात लावावा म्हणतोय, मग नळी बसवल्यावर तिथं पाणी थांबायचं नाही, नाहीतर नळीत आपण बोळा बसवू.
बंद करायची नळी आणि लावायचा विसा.
होय,
पण त्याला रोप कुठं आणतो? त्याचं रोप आणावं लागतं.
मी बी आणले की मध्ये गेलतो मोहिमेला, तेव्हा तिथनं मागून बी आणले ते.
आणलं एवढं एवढं ते बी.
होय.
मग त्याचं ती बी तयार यंदा करू, जरा झाला पाहिजे की मग पुढच्या वर्षी जास्त लावू असं.
होय, करा की मग. पाणी लय पाऊस काळ लागतो त्याला.
करत राहायचं बघा काय काय
पण तसला तांबडा भात नाही हो, तांबडा भात पाहिजे बघा.
देशी.
हा, देशी जुना होता तो.
ती लय खमंग लागतो.
हा,
त्याचं बी आता कोणी.
गुलाबी गुलाबी वानावर भात होतो त्याचा.
नवा जरी आपल्याला पाऊस काळ जरी कमी असला तरी पाणी देऊन येईल की पिकवायला, का नुसतं पावसाचंच लागतं का त्याला?
होय येईल की, तसंच ठरलंय आमच्या दोघांचं.
हा.
आणि यंदा पाऊस काळात बी हाय म्हणते ती, अजून तर आपल्याला टिपकं पडलं नाही त्या.
एक इथं लय खोलगा आहे, ह्या खोलग्या चांगलं येईल
हां,
तिथंच म्हणलं ह्यांना करावं.
चांगलं का नाही बरंच रान आहे. आणि नाही जर पाऊस पडला तर पाणी सोडून द्यायचं त्यात. काय होत त्याला?
तसंच करायचं
हम्म.
तसंच करायचं.
या इथं खोलगा
भात.
2-3 तास सोडलं का नाही तेवढं भिजतंय खालचं.
आहे. वा. हम्म.
2-3 तास मोटर चालू.
तू कशाला लागला आगाव करायला काम? हातात काय घातलंय नखर काढ. तुला डोक्याला लावायचं काय?
फाटशील तू.
मग
नाही उगं बसतं खेळत काय त्याच्यात.
ही बिन गव्हाचं रान पण नांगरून टाकतो आता.
सगळंच नांगर ज्वारीचं गव्हाचं.
सिंगल पलटीनं नाही, डबलनीच घ्यावं, कुठं काय ह्याच्यात घाण
ह्याच्यात नाही लय हराय, एक हाय तुकडं तिथं का काय म्हणते डामक, पण काय
आता
काढू काय खांदून ते
नाही,
खालचं तुरीचं रान नांगरणार का तुरीचं?
नांगरतो की सगळंच नांगरतो.
हा, तुरीचं हिरी पसलं
आणि तालीतलं म्हणताय ना तर मला वाटतं सिंगल पलटीनं नांगरावं बघायचं.
नांगर.
कारण लय हराळी झाली.
हां,
हराळ झालेली. आणि ही मधलं पट नाही काय नांगरत इथलं?
कुठलं
इथलं
नाही नाही, ह्याला नाही काय बघायचं.
ही नाही अगं त्याच्या, अगं आहे त्याच्यात काय सुद्धा नाही काय, ती निव्वळ चोपा नाही, त्यात काय उपयोग नाही.
तुम्ही मेहनत करत नाही त्यानंतर ते येत नाही काय.
अगं नाही येत आहे तिथं.
करावं लागते. आता पहिल्या वर्षी ज्वारी कसली आली ती त्यात.
करू ज्वारी, सूर्यफूल करू. गाई चरते त्या का आपल्या त्याच्यात? गाई चरते त्या का त्यात? गाई चरते त्या गाई.
नाही आता ते पडदा नाही,
हे अडचण सारी ही चुकाट्याची मला तर
दादाला सूर्यफूल कशाला करायचंय आई?
आम्ही त्याच्यावर झाडं कुठे येऊन देतोय, बाबळ्या बिबळ्या काढतोय की अहो.
गप.
पण लईच येतं असलं गवात येतं त्यात. सारखं तुम्ही बांधत नाही. लई येऊन दिल्यावर मग बांधायची डोक्याला लागल्यावर. <laughs> डोक्याला लागल्यावर मग बांधता. किती अडचण होती ही चुकाट्या शिराय तरी येतं का त्यात? धनुराच असतो सगळा. गवात तरी असतंय का त्यात?
करायची काय ज्वारी यंदा मग?
मग कर जवारी.
ज्वारी ज्वारी बरं करू.
त्याच्यात
कर जवारी नांगरून दे जवारी कर.
दादा
नांगरायला नको, जेसीबीने घाणगुण काढून घेतो आणि आपल्या ट्रॅक्टरनेच मेहनत करतो.
हां, कर मग.
ते नांगरायचं, ते नांगरायला सुद्धा
पण ती फडाक नको ठेवू बाबा, तसलं लई राडा उठतोय तिथं सगळं इचुकाट्याचं मला लई भ्या वाटतं. तसली घाण ठेवू नका रानाच्या.
नाही. ताक पेरू का सुरुवातीला? ताक पेरून मग ज्वारीने होईल का ग?
होईल की, कर काय
हा.
पण ते मेहनत करायला आली पाहिजे तेव्हा ताग पुन्हा ती नांगरून
करायचं ते कर पण.
नांगरून मग ती वड्याच्या वड्या निघते ते त्या रानाच्या.
मेहनत करून आलं पाहिजे, नाही तर त्या रानात मेहनत होतच नाही.
टाक.
पाऊस
ताग ताग.
ताक नाही रे, ताग.
ताग ताग ताग.
हा.
वनस्पती आहे ताग, शिवरीसारखी.
ग ग गणपतीचा ताग.
ताग नाही तर मग ती द्यायच्यात असला
हम्म.
ढेचा, ताग, शिवरी ह्याच्यातला प्रकार आहे.
द्यायच्या.